नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर भणगे, SHREE ATREY JYOTISH KARYALAYA Nashik इथून आज आपल्याशी संवाद साधत आहे. तर आज आपण बघूया दैनिक पंचांग, दैनिक राशी भविष्य. पण व्हिडिओची सुरुवात करताना प्रथम आपण गणरायास वंदन करून, तसेच दत्त महाराजांना नमन करून, तसेच नक्षत्र पंचांग देवतांना वंदन करून आजचा आपण दैनिक पंचांग बघूया. आजचं दैनिक पंचांग आहे श्री शालिवाहन शक 1947, विश्वावसू नाम संवत्सर, विक्रम संवत 2081-82, तसेच उत्तरायण चालू असून शिशिर ऋतू, माघमास, शुक्ल पक्ष, तसेच आजची तिथी षष्ठी असून आजचा वार शनिवार आहे. आज शनीचे उत्तरा भाद्रपदा हे नक्षत्र असून आजची इंग्रजी दिनांक 24/1/2026 आहे. आजचा योग शिवयोग असून आजचं दिवाकरण हे कौलव तर रात्रोकरण तैतिल हे आहे. आज चंद्र मीन या राशीत आहे. तर आजचं 12ही राशींचं भविष्य बघूया. तर आज आपण सुरुवात करूया प्रथम मेष राशीपासून. तर आज नक्की मेष राशीचा दिवस कसा आहे? तर अतिशय उत्साही असा उत्साहवर्धक असा दिवस आहे. पण कधी कधी अतिउत्साह हा देखील घातकी किंवा धोकादायक असू शकतो. कामातील अतिघाई आज मेष राशीच्या लोकांनी जर टाळली तर त्यांना दिवस अतिशय छान असा आहे. वरिष्ठांशी जर त्यांनी थोडासा संवाद जपून करावा, त्याने त्यांना फायदा होणार आहे. त्यांच्यासाठी उपाय एक आहे की सकाळी सूर्याला त्यांनी अर्घ्य द्यावा, त्याने त्यांना निश्चित फायदा होणार आहे. तर पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीचा विचार केला तर आर्थिक नियोजनावर त्यांनी लक्ष केंद्रित केलं तर त्याचा त्यांना फायदा होईल. थोडासा रिकामा खर्च आज त्यांचा होऊ शकतो, तर त्याकडे थोडंसं त्यांनी मॅनेजमेंट करावी, थोडी फायनान्शियल मॅनेजमेंट करावी आणि तो खर्च वाचवा. घरातील जबाबदाऱ्या नीट पार पाडण्यासाठी त्यांनी थोडीशी त्यांना आज मेहनत घ्यावी लागणार आहे, तर त्याकडे त्यांनी थोडंसं लक्ष द्यावं. त्यांच्यासाठी उपाय एकच असणार आहे की पांढऱ्या रंगाचे काही वस्त्र असतील तर ते त्यांनी आज वापरावे, त्याने त्यांना निश्चित फायदा होणार आहे. मिथुन राशीचा विचार केला तर अभ्यास व लेखनासाठी अनुकूल असा दिवस आहे. तर कुठल्याही पद्धतीचा अभ्यास, लेखन, वाचन, मनन, चिंतन करण्यास सुरुवात जर तुमच्या मनात असेल तर तो आजचा दिवस आहे की ज्याने तुम्ही त्याची सुरुवात करू शकता. त्याचबरोबर आज तुमचे काही गोष्टींबाबतचे काही विचार असतील तर ते स्पष्ट होतील. ते म्हणजे कसं की कोणी विवाह इच्छुक असतील, त्यांना काही समस्या असतील, कुठला पार्टनर आपण निवडावा, समजा 1 2 3 ऑप्शन असतील तुमच्यासमोर, तर त्या गोष्टी संदर्भात किंवा काही जॉब संदर्भात काही 2-3 अपॉर्च्युनिटी असतील किंवा काही कोणाला काही कार, काही असेट काही घ्यायच्या असतील अशा, तर त्या गोष्टी संदर्भातले किंवा आयुष्या संदर्भातले काही विचार असतील की ते स्पष्ट होत नाही, तर ते स्पष्ट होण्याचा आजचा दिवस आहे. तर त्या संदर्भात तुम्ही आज नक्की तुमचं वैचारिक पातळी स्पष्ट होणार आहे. तुमच्यासाठी उपाय आहे की बुधाच्या मंत्राचा जप करा. ओम बोम बुधाय नमः हा किंवा 9 वेळा मंत्र म्हणा, जप करा. पुढची रास आहे कर्क रास. आज मन थोडं अस्वस्थ राहणार आहे. तर चंद्राची अवस्था थोडीशी कमकुवत असल्या कारणाने तुमचं मन थोडंसं आज अस्वस्थ असणार आहे. तर घाबरून जाण्यासारखं असं काही नाही. थोडंसं ध्यानधारणा, मेडिटेशन आणि शंकराची उपासना केली किंवा शिव मंदिरात जाऊन तुम्ही आलात तर तुम्हाला त्याचा निश्चित फायदा होणार आहे.
त्यामुळे थोडंसं मन अस्वस्थ राहील. भावनांवर थोडं संयम ठेवा. अति अति आत्मविश्वासाने कधी कोणाला जास्त वचन देऊ नये आणि अति संतापात कोणाला काहीतरी लागेल असं बोलू नये. मध्यम स्वभावाने आजच्या दिवस तुम्ही व्यतीत करा. दिवस तुमचा खूप छान आणि सुंदर असा आहे, त्याची तुम्ही काळजी करू नका. सिंह राशीचा विचार केला, बरं, कर्क राशीचा उपाय काय आहे आज? तर तांदूळाचं दान तुम्ही करा, त्याने तुम्हाला निश्चित फायदा होईल. सिंह राशीचा जर विचार केला तर नेतृत्व गुण दिसून येतील आणि नवीन जबाबदारी मिळू शकते. तर नेतृत्व गुण हा तुमच्यामध्ये असलेला एक काय असं इनबिल्ट क्वालिटी आहे तुमच्यामधली. तर सिंह हा जंगलाचा राजा आहे, तसे तुम्ही इथले राजे आहात. पण राजा हा अहंकारी नसावा, तसं तुम्ही पण अहंकारी नसावं, नम्र असावं. जेवढा नम्र राजा तेवढी उत्तम प्रजा आणि जेवढी उत्तम प्रजा तेवढं राजाचं राज्य हे खूप सुंदर आणि सुखी असतं. तर त्याच पद्धतीने तुम्हाला आज नवीन पद्धतीच्या काही जबाबदाऱ्या मिळू शकतात, नवीन नवीन कामं मिळू शकतात आणि त्या कामांमधनं तुमचा नेतृत्व गुण अजून बहरेल आणि लोक तुमची प्रशंसा आणि वाहवा करतील. असा सुंदर असा तुमचा दिवस आहे. तुमच्यासाठी उत्तम असा उपाय एकच आहे की आज तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन गुळाचा काहीतरी पदार्थ किंवा गुळ नैवेद्य म्हणून तिथे दाखवणे. कन्या राशीसाठी जर विचार केला तर कामात बारकावे आणि हिशोब तपासणीस, जे काही ऑडिटिंगचं जे काम आहे, अकाउंटिंग आणि ह्या गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्यावं आणि आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये, ह्या गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्या. त्यांच्यासाठी उपाय एक आहे, हिरवी भाजी दान करा, त्याने तुम्हाला आज थोडासा फायदा होऊ शकतो की हिरवा कुठलाही पदार्थ दान केल्याने फायदा होऊ शकतो. तुळ राशीचा विचार केला तर नातेसंबंधांमध्ये समतोल राखावा आणि निर्णय विचारपूर्वक घ्या. तर नातेसंबंधांमध्ये काय होतं की प्रत्येक कुंडलीमधलं जे एक स्थान आहे ना, तर प्रत्येक स्थान एक नातेसंबंध असतो. तर होतं काय की नातेसंबंध बिघडवत बिघडवत आपण आपले एक एक स्थान बिघडवत जातो आणि नंतर मग होतं की गुरुजी आमची कुंडलीच खराब झाली. तर का झाली? त्याच्या पाठीमागचं कारण आहे की तुमचे नातेसंबंध तुम्ही खराब करत चालले. तर ते एक आणि दुसरं निर्णय जे काय तुम्ही आज दिवसभरात घ्याल ते थोडेसे विचारपूर्वक घ्या, त्याने तुम्हाला फायदा निश्चित होईल. तुमच्यासाठी उपाय आहे की सुगंधी अगरबत्ती तुम्ही आज तुमच्या वास्तूमध्ये तुम्ही तुमच्या दशदिशांना, म्हणजे वास्तूच्या ज्या दाही दिशा आहेत, दाही कोपरे जे आहेत, 8 कोपरे वरती आणि ब्रह्मस्थान म्हणजे घराच्या मध्यभागी दाही दिशांना सुगंधी उदबत्ती दाखवा, तुम्हाला निश्चित फायदा होणार आहे. वृश्चिक राशीचा विचार केला तर अंतर्मुख विचार वाढतील आणि गुप्त योजना पुढे सरकतील. तर आज तुम्ही जे मनातल्या मनात अंतर्मुख होऊन जे विचार कराल तर ते तुमचे वाढणार आहेत, नवीन नवीन प्लॅनिंग तुमच्या मनात येणार आहे. त्याचबरोबर काही ज्या काही गुप्त योजना तुम्ही याच्या आधी करून ठेवलेल्या आहे त्याचे जे काही प्लॅनिंग तुम्ही केले, त्याचे जे टप्पे तुम्ही तयार केले होते ते टप्पे हळूहळू पुढे सरकणार आहे, त्यामुळे तुम्हाला त्याचा खूप फायदा असा होणार आहे. तुमच्यासाठी उपाय एक असणार आहे की काळे तीळ महादेवाला अर्पण करा, त्याने तुम्हाला निश्चित फायदा होणार आहे. धनुराशीसाठी विचार केला तर शिक्षण व मार्गदर्शनासाठी योग्य वेळ आहे आणि गुरुजनांचा सल्ला तुम्ही घ्या, त्याने तुम्हाला फायदा होणार आहे.
तर शिक्षण आणि मार्गदर्शन ह्या दोन गोष्टी खूप आयुष्यात महत्त्वाच्या आहेत. तर गुरुची तुमची रास आहे आणि शिक्षण आणि मार्गदर्शन ह्या दोन फोर्टे हे असे आहेत की लोकांना आज शिक्षण मिळत नाही आणि मार्गदर्शन देण्याची तुमच्या राशीची ताकद आहे. तर गुरुजनांचा सल्ला जर तुम्ही घेतला तर ह्या सगळ्या गोष्टी एकत्र तुमच्या जमून येतील. तुमच्यासाठी उपाय एक आहे की पिवळे फळ तुम्ही दान करा, तुम्हाला निश्चित फायदा होणार आहे. मकर राशीचा विचार केला तर कष्टाची दखल घेतली जाईल आणि संयम ठेवल्यास तुम्हाला लाभ होईल. जे काही तुम्ही आजपर्यंत प्रामाणिकपणे कष्ट केले त्या कष्टाची तुम्हाला आज दखल घेतली जाईल, तुमच्या कष्टाची नोंद घेतली जाईल. तुम्ही जिथे काम करता तिथे तुम्हाला काही ना कुठल्या ना कुठल्या प्रकारचं ॲप्रिसिएशन भेटेल. त्याचबरोबर काही संयम ठेवला, काही इतर गोष्टीने ताणतणावाचे प्रसंग आले तिथे काही संयम ठेवला तर तुम्हाला निश्चित लाभ त्याचा भविष्यामध्ये होईल. आज मात्र तुम्ही निश्चित संयम ठेवा. तुमच्यासाठी उपाय आहे शनिमंत्राचा 11 वेळा जप करा, त्याने तुम्हाला फायदा होणार आहे. कुंभ राशीचा विचार, कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस म्हणाल तर नवीन कल्पनांना दिशा मिळणार आहे. तर ज्या ज्या काही नवीन कल्पना तुमच्या मनात आज येतील त्या त्या नवीन कल्पनांना एक मार्ग द्या आणि त्या मार्गस्थ झालेल्या कल्पनांमुळे तुम्हाला आज निश्चित फायदा होणार आहे. आज तुम्हाला मित्रांची साथ लाभणार आहे. जे जुने नवीन मित्र जे तुमच्या आजूबाजूला सर्कल आहे किंवा फ्रेंड सर्कल आहे ते तुम्हाला निश्चित फायदा देणार आहे. आज तुमच्यासाठी उपाय एक आहे की निळा रंग वापरा, त्याने तुम्हाला फायदा होईल. मीन राशीचा विचार केला तर आध्यात्मिक ओढ वाढेल आणि मनाला शांतता मिळेल. तर त्याचबरोबर तुमच्यासाठी उपाय एक आहे की गाईला चारा द्या, त्याने तुम्हाला फायदा होईल. आजचा जो पूर्ण याचा संदेश जर म्हणाल तर मन शांत ठेवल्यास योग्य मार्ग आपोआप सापडतो. तर प्रत्येक व्यक्तीने, जे 12ही राशीचे व्यक्ती माझे व्ह्युअर्स आहेत, त्यांनी ही गोष्ट लक्षात घ्या की मन शांत ठेवा, मार्गक्रमण करा, योग्य मार्ग तुम्हाला आपोआप सापडेल. तर आता हे आपलं झालं 12ही राशींचं राशी भविष्य. तर आपण बघूया शुभ मुहूर्त. तर पहिला आहे शुभ मुहूर्त 8:33 ते 9:55. नंतर आहे चरम मुहूर्त 12:39 ते 14:01. नंतर आहे लाभ मुहूर्त 14:01 ते 15:23. नंतर आहे अमृत मुहूर्त 15:23 ते 16:45. नंतर आहे राहू काळ सकाळी 9 ते 10:30. शुभ मुहूर्त शुभकर्म करावेत, राहू काळ शुभकर्म टाळावेत. त्यानंतर शुभ अंक आहे 1, 2 आणि 9. शुभ रंग आहे पिवळा आणि काळा. शुभ रत्न आहे नीलम आणि पुष्कराज. पण कुंडलीचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय कुठलाही रत्न धारण करू नये. आज जन्माला आलेलं बाळ कसं असेल तर ते कष्टाळू, प्रामाणिक, ज्ञानी, शिक्षण क्षेत्रात काम करणार असणार आहे. तर आज आपण बघितलं की पंचांग, दैनिक पंचांग, दैनिक राशी भविष्य, तसे शुभ मुहूर्त आणि इतर सर्व माहिती. याच्या व्यतिरिक्त जर तुमच्या आयुष्यात काही समस्या असतील, जसे की विवाह होत नसेल, शिक्षणात काही अडचणी असतील, संतती होत नसेल किंवा बाकीच्या व्यवसाय, नोकरी, आजारपण, वास्तू संदर्भातल्या किंवा मोबाईल नंबर, इतर कुठल्याही अडचणी येत असतील तर आमचा जो दिलेला खाली नंबर आहे श्री अत्रे ज्योतिष कार्यालयाचा, यावर तुम्ही आम्हाला निश्चित संपर्क साधा. आम्ही तुम्हाला त्यातनं बाहेर काढण्यासाठी सशुल्क असा मार्गदर्शन करू. आमचं हे जे चॅनल आहे श्री अत्रे ज्योतिष कार्यालय, हे तुम्ही सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, त्यांना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. चॅनलवर तुम्हाला ज्या काही नवीन व्हिडिओसाठी मार्गदर्शन हवं असेल ते व्हिडिओचे कमेंट्स आम्हाला तुम्ही विषय टाका, त्यावर आम्ही निश्चित व्हिडिओ तयार करू. धन्यवाद, नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.